नमस्ते. दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. संग्रामनगर येथे 50% दिव्यांग असणारे मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असणारे संग्रामनगरचे एक ग्राहक आज आमच्याशी आलेले आहेत. यांची काय अडी अडचण आहे ती आपण जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते. बंडू कालिदास माने, राहणार संग्रामनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथून आलेला आहे मी.
तर आपली ही दोन जी मुलं आहेत मतिमंद, ही शाळेला कुठं आहे ती?
महर्षी संग्रामनगर.
संग्रामनगर जयसिंह मोहिते पाटील महाविद्यालय संग्रामनगरला शिक्षणाला आहे.
येथे आहे, हं.
मुलगी कितवीला आहे तुमची?
मुलगी आता सहावीला आहे.
आणि मुलगा कितवीला आहे?
मुलगा आठवीला आहे.
किती टक्के दिव्यांग आहे ती?
50% दिव्यांग आहेत.
मग 50% दिव्यांग असून आपल्याला शाळेमधून शिक्षणवृत्ती ही काही यांना मिळालेली आहे का?
नाही नाही, काहीच नाही, तिथं काहीच मिळालं नाही आम्हाला.
आपल्याला आजपर्यंत शासकीय योजनेचा कुठल्या प्रकारे लाभ मिळाला आहे का?
नाही मिळाला.
आपल्याला दिव्यांगाचा ग्रामपंचायतमधून 5% निधी असतो दिव्यांगाला राखीव ठेवलेला, त्याचा लाभ आपल्याला मिळाला आहे का आजपर्यंत?
हो हो. कुठलाच आम्हाला लाभ मिळाला नाही.
म्हणजे ह्या कुटुंबासाठी कुठलाही लाभ मिळाला नाही. एकाच कुटुंबात दोन दोन व्यक्ती दिव्यांग असून सुद्धा आजपर्यंत कुठल्याही प्रकारे लाभ मिळाला नाही. त्याकरता आज तुम्ही माझ्याकडे कशा करता आलेला आहे?
आम्हाला त्या योजनेचा कुठलाही लाभ मिळाला आलेला आहे आम्ही इथे.
तरी ही नेते मंडळी नुसती नेते असणाऱ्याचा आव येते, परंतु माझ्या तळागाळातील दिव्यांग बांधवाला लाभ देऊ शकत नाही. शासनाचा कुठल्याही योजनेचा आजपर्यंत लाभ मिळाला नाही. तरी माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते यांच्या माध्यमातून मी ही आज दिव्यांग बांधवाला ही जी शासकीय योजनेचा लाभ मिळेल ती मी आज मिळवून देणार आहे आणि तळागाळातील असणारे माझे दिव्यांग बांधव यांचा विकास करण्याचा आमदार राम सातपुते यांच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार आहे.